जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरातील नगर परिषद हद्दीतील ब्रिटिशकालीन पुलाची दुर्दशा, गुजरात महाराष्ट्र राज्याला जोडणारा ब्रिटिशकालीन पुलाची दुर्दशा, नगरपरिषद बांधकाम विभाग दुर्लक्ष करीत असल्याचा नागरिकांचा आरोप. नगर परिषद हद्दीतील धनलक्ष्मी पार्क, शिवराम पाटील नगर, खाकरफळी, स्टेशन परिसर असे अनेक भागातील नागरिक विद्यार्थ्यांचा प्रवास ह्या पुलावरून सुरू आहे. दरवर्षी पावसाळा संपल्यावर ह्या पुलाची अवस्था दयनीय झालेली असते. नवापूर नगर परिषद बांधकाम विभाग इंजिनियर कार्यालयातून बाहेर निघायला वेळ नसल्याचे दिसत आहे. जवळजवळ वर्ष पूर्ण होत आले आहे, दुरुस्तीही करणे या अधिकाऱ्यांना वाटत नसेल का असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. पुलाची अवस्था बघता येथून वाहनधारकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. ज्येष्ठ नागरिकांना तर येथून वाहनावर ने आण करणे म्हणजे अपघाताला आमंत्रण देण्यासारखे आहे. नगर परिषदवर मागील 2 वर्षापासून प्रशासक आहे. वर्षभर कर्मचारी नागरिकांकडून कर वसुलीसाठी जीवाचे रान करतात. जर नागरिकांना मूलभूत सुविधाच मिळत नसतील तर नागरिक ही ह्या कर्मचाऱ्यांना कर कसा भरणार प्रश्न विचारणाच आज नगर परिषदचे कर वसुलीत संपूर्ण जिल्ह्यात पिछाडीवर असल्याने एकूणच नगर परिषदेचा कारभार किती निष्क्रिय आहे हे दिसून येत आहे. या ब्रिटिशकालीन पुलाबाबत अनेक तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत, परंतु नगर परिषदेच्या निष्क्रिय बांधकाम विभागाला आता त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली असल्याचे नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ये जो पुल है, रंगावली का पुल है, ये इतना ख़राब हो गया है कि जो आने जाने वाले लोगों को इतनी परेशानी है कि पूरे मनके की तकलीफ है और कोई भी घटना बन सकती है, ऐसा है। अभी वो पुल बंद है तो टोटल गांव की पब्लिक वगैरह सब इधर से ही जा रही है। और ये नगर पालिका का काम है, नहीं चले तो रिपेयर विपेयर तो कम से कम कुछ करो। आके देखो उसके ऊपर खड्डे कितने हैं।